नाविन्य आणि विश्वास यांचा सुरेख संगम म्हणजेच धनलक्ष्मी ज्वेलर्स, पांडुरंग तुकाराम उत्पात पथ, पंढरपूर. 91.6 KDM दागिने, 22 आणि 24 कॅरेट सोन्याचे चांदीचे दागिने मिळण्याचे एकमेव ठिकाण. Proprietor Jaisingh Apparao Sardar. Mobile number 9890259774. एक वेळ अवश्य भेट द्या.
पंढरपूर तालुक्यातील श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे 10 लाख मेट्रिक टन गाळप पूर्ण झाल्याबद्दल आज पंढरीच्या पांडुरंगाला व श्री संत नामदेव पायरी येथे साखर वाटप करून एकच जल्लोष करण्यात आला. पहा सविस्तर वृत्त.
पुन्हा एकदा शेतकऱ्याच्या राजवाड्याला भरारी घेऊन आज आनंदाचे डोही आनंद तरंगे या ठिकाणी विठ्ठल
पंढरीनाथ महाराज की.
विठ्ठल परिवाराचे नेते तथा pandharpur mangalvedha विधानसभा मतदारसंघाचे भावी आमदार व शेतकरी सुपुत्र माननीय अभिजित आबा पाटलांचा. अभिजित आबा पाटील तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
अभिजित आबा पाटील तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा.
जरा आपल्याला स्पीकर द्या ना.
भाविकांना द्या, भाविकांना, भाविकांना. तर ते बघ, हातात छूट. एक जण साखर ठेवा तिथं काय तर.
साखर.
घोषणा द्या, घोषणा, घोषणा द्या काय तर.
पुंडलिका पंढरनाथ महाराज की जय, गणेश महाराज की जय, संत तुकाराम महाराज की जय.